आपली शूटिंग अशा जंगलातली असती किंवा आपण कुठं बाजारातून वगैरे काही माल घेत नाही. हे बघा, सगळे जंगल आहे, जंगलमध्ये आलेलो आहे. इथं गाव वगैरे काही नाही आहे. हे फक्त company M I D C M I D C एरियामध्ये असे ढोरढार असतात किंवा त्याच्यामध्ये आम्ही असं गावात येऊन डायरेक्ट स्वतः आम्ही सगळे खरेदी. एकदम टॉप क्वालिटी आहे. कोणी पण या, एकच नंबर वस्तू भेटेल. त्या वस्तूचं काही वांदा नाही. नाही पडला तर मी बसलो इथं, टेन्शन घेऊ नका. फक्त दसऱ्याच्या मुहूर्तावर सगळ्यांनी सहकार्य करणे आणि एक नंबर क्वालिटी घेऊन जाणे.
तर नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, जसं की तुम्ही ऐकलं, माऊली मामा म्हणजे शांताराम शेठ यांनी जे सांगितले की त्यांची खरेदी कुठून चालते असं, तर मित्रांनो त्यांची जी खरेदी ही खरेदी डायरेक्ट तामिळनाडू व कर्नाटक या दोन राज्यांमधनं चालत असते. कारण की जिथली जी जात आहे कर्नाटकची म्हैसूर जात, मित्रांनो तिथून ही खरेदी यांची चालू असते. मित्रांनो, कुठल्याही बाजाराचा माल नाही आहे, डायरेक्ट शेतकऱ्याकडनं जागेवरनं उचललेला माल आहे. डायरेक्ट हा एक नंबर टॉप क्लास माल आहे, कुठल्याही बाजाराचा रिटायर वगैरे माल नाही आहे. एकदम फ्रेश आदात बच्चे. मित्रांनो, या बच्चांना जर तुम्ही चांगला जीव लावला ना, चांगलं खाद्य असलं, चांगला व्यायाम वगैरे असला तर नक्कीच मित्रांनो रिझल्ट तुमचा एक नंबर येणार आहे. तर मित्रांनो, ही गाडी येणार आहे परवाच्या दिवशी म्हणजेच मंगळवारी आठ ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी चाळीसगावमध्ये. गाडीचा संपूर्ण पत्ता मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगावच्या पुढे ऐंशी फुटी रोडच्या समोर म्हसोबा मंदिर, इथं बबलू भाऊ सोनवणे यांचं वालं शेड आहे, त्या शेडवरती मित्रांनो गाडी येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला यांचे जे रेट वगैरे माहीत नसतील तर आपले काही व्हिडिओ आहेत, व्हिडिओमध्ये तुम्हाला वासरांचे रेट वगैरे समजून जातील मित्रांनो. मित्रांनो, गाडीमध्ये जवळपास तेवीस वासरं असतात. तेवीसपैकी जे वरचे काही पाच सहा जास्त टॉपचे वासरं असतात त्यांच्यावर मित्रांनो एका वासरावरती जवळपास तीन ते चार सौदे चालू असतात. त्याच्यापैकी जो जास्त किंमत लावून जातो त्याला ते वासर मित्रांनो भेटत असतं. म्हणजे थोडक्यात जर तुम्ही म्हटलं की एखादी निलावसारखं जरी म्हटलं तरी चालेल मित्रांनो, कारण की एका वासरात तीन चार नोट असतात. जो थोडाही कोणी सरकला तर तो नोट घेतली म्हणजे लगेच दुसऱ्या माणसाचा सौदा तिथं होत असतो. मित्रांनो, चांगल्या वासराला लोक किंमत द्यायला अजिबात घाबरत नाही, काहीही किंमत देऊन वस्तू देऊन वस्तू खरेदी करत असतात. आता तुम्हाला बघा, आपण नेहमी जे व्हिडिओ दाखवले त्या व्हिडिओमध्ये आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडा फरक बघायला भेटेल. ह्या व्हिडिओचं थोडं लोकेशन वेगळं आहे, कारण की यांनी असं वाटतं थोडी जागा चेंज केली वाटतं, खरेदीसाठी अजून दुसऱ्या ठिकाणी गेलेले दिसत आहे. आता हे बघा, हे संपूर्ण वासरं मित्रांनो त्यांनी खरेदी करून एका जागी बांधलेले आहेत. म्हणजे मित्रांनो प्रत्येक गावात जाऊन किंवा प्रत्येक भागात जाऊन एक एक दोन दोन वासरांची खरेदी करतात. मग नंतर अशा एका जागेवरती वासरं बांधून असा पड वगैरे चेक करून सगळ्या गोष्टी चेक करून ते मोठी गाडी भरत असतात. मित्रांनो, हा पड चेक करणं म्हणजे तुम्ही जेवढी किंमत टाकून वासरं घेत असतात सेम ते देखील तिकडे पैसे देऊन वासरं घेत असतात. म्हणून वासरं घेताना ते नेमके वासरामध्ये ते गुण आहेत का जे शर्यतीसाठी लागतील, पब्लिक साईडने पडताना लागतील किंवा म्हणजेही असो शर्यतीसाठी हे वासर टॉपचं आहे का ते बघून मित्रांनो ते वासरांची खरेदी करत असतात.
आता व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला वासरांचा पड समजेल की वासर कसं पडतोय, पाय फेकतोय की नाही फेकतोय, शेपीचा गोंडा त्याचा कुठं चालला आहे, पडताना त्याचे काने वगैरे कसं काय, सगळ्या गोष्टी मित्रांनो तुम्हाला बघायला भेटेल. आणि ह्याच गोष्टी मित्रांनो जे ओरिजिनल शर्यत प्रेमी आहेत, ज्यांना माहिती की वासरं कसं ओळखायचं, तर ते लोक फक्त व्हिडिओवरनं व फोटोवरनं ते वासराची ओळख करून घेतात आणि काही वासरं ते ऑनलाईन देखील खरेदी करत असतात. पण मित्रांनो ऑनलाईन खरेदी ही जवळपास बंद केलेली आहे, कारण की जे कोणी पैसे लावून वासरं खरेदी करत होते, ज्यांच्याकडे पैसा दाबून होता ते लोक डायरेक्ट ऑनलाईन खरेदी करून घेत होते. म्हणून जे आपल्या भागातील काही लोक होते ज्यांना गाडीची वाट पाहत होते त्यांना ते वासरं घ्यायला भेटत नसल्या कारणामुळे त्यांनी डायरेक्ट आता ऑनलाईन विक्रा बंद केलेला आहे. तुम्ही डायरेक्ट गाडीला येऊ शकतात. मित्रांनो मागच्या गाडीला एक संपित्री अमावस्या असल्या कारणाने गर्दी कमी होती, तरी देखील मित्रांनो अर्धी गाडी त्यांनी सेल केलेली होती, बाकी उर्वरित गाडी त्यांनी दोन दिवसामध्ये सेल केली होती. म्हणून आता दर आठवड्याला त्यांची गाडी येते. मित्रांनो वासरांमध्ये रिझल्ट आहे म्हणून दर आठवड्याला त्यांची गाडी येते, नाही तर पूर्वी त्यांची गाडी महिन्यामध्ये एकदा किंवा महिन्यामध्ये दोनदा यायची. पण आता तुम्ही ब बघत असणार की आता बऱ्याच दिवसापासून त्यांची गाडी ही दर आठवड्याला येते, कारण की मित्रांनो वासरांमध्ये रिझल्ट आहे, वासरांमध्ये ती क्वालिटी आहे, लोकांचा जो घेण्याची मागणी ही देखील वाढून गेलेली हे तुम्हाला बघायला भेटेल. आता गाडीमध्ये जवळपास तेवीस वासरे आहेत, तेवीसचे तेवीस आदत वासरं असतील, फुल फ्रेश वासरं असतील, कुठल्याही बाजाराचा माल नाही आहे. गाडी मित्रांनो मंगळवारी येणार आहे. मंगळवार म्हणजे परवाचा आठ ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी. हे बघा वासरांचा तिथला पड बघा मित्रांनो, जवळपास हे देखील अकराशे बाराशे किलोमीटर अंतरावरनं मित्रांनो वासरं चाळीसगावमध्ये येत असतात आणि येताना हे संपूर्ण वासरं उभ्याच्या उभ्या गाडीमध्ये येत असतात. मित्रांनो वासरांना बसता येत नाही, कारण की तशी गाडी त्यांनी पॅक केलेली असते. ज्यावेळेस गाडी येते त्यावेळेसचा देखील मी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकत असतो. तुम्ही बऱ्याचदा तो व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला बघायला भेटेल की वासरं हे उभ्याच्या उभे गाडीमध्ये येत असतात. मित्रांनो एवढं लांबून आल्यावर देखील वासरांमध्ये जी ताकद आहे ही तुम्हाला बघायला भेटते, एवढा पड तिथं बघायला भेटतो. मित्रांनो प्रत्येक जात ही प्रत्येक भागातली गावरान जात म्हटली जाते. जसे आपल्या भागामध्ये गावरान वेगळी आहे, जर आपला काही पट्टा पाहिला सोलापूर असेल, काही अर्धा कर्नाटक असेल किंवा मग आपला आता उर्वरित इकडचा जो महाराष्ट्र आहे जसं पंढरपूर, सोलापूर ह्या पट्ट्यामध्ये तुम्हाला खिल्लार बघायला भेटेल. तर मित्रांनो खिल्लार तुम्हाला कर्नाटकमध्ये देखील बघायला भेटेल. असं म्हणतात की जी खिल्लार आहे ओरिजिनल ही देखील कर्नाटकचीच जात आहे, पण तिकून आपल्याकडे पसरत जो सोलापूर मार्गे म्हणजे पुणे वगैरे आता जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खिल्लार ही सर्व सर्वत्र प पसरली गेलेली आहे. तसेच मित्रांनो खिल्लार ही शेतीकामासाठी असून आता ही जी म्हैसूर आहे ही म्हैसूर बऱ्याच लोकांनी शर्यतीसाठी हिला पसंती दिलेली आहे, कारण की शर्यत भागामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त म्हैसूर वासरं बघायला भेटेल लोकांकडे. आता बरेच जण म्हणतात की खिल्लार हे जास्त काळ पडतं, म्हैसूर हे कमी काळ पडतं. मित्रांनो एवढा तर काय अनुभव नाही आहे, बाकी जसं लोक बोलतात तसं आपण ऐकतो, तसं आपण करत जातो. तरीही मित्रांनो प्रत्येकाकडे वेगवेगळं वस्तू असते, वेगवेगळी जातीची असते. कोणाकडे खिल्लार असेल तर कोणाकडे म्हैसूर असेल तर कोणाकडे मित्रांनो क्रॉसमध्ये पण असतं, गावरानी पण असतं. मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे जात किंवा त्याचबरोबर मित्रांनो वस्तू कशी हे देखील महत्त्वाचं आहे.
तर बरं, ज्याची जशी चॉईस असते तो तसं घेत असतो. कोणाला खिल्लार आवडते तर कोणाला म्हैसूर आवडते. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणा किंवा मग मी जे व्हिडिओ बनवतोय याच्या माध्यमातून समजते की लोकांमध्ये जो हे जो ट्रेंड चालू आहे तो म्हणजे म्हैसूरचा खूप मोठ्या प्रमाणावरती चालू आहे. आपण बाजारामध्ये खिल्लार देखील दाखवत असतो, पण खिल्लारच्या किमतीमध्ये आणि म्हैसूरच्या किमतीमध्ये खूप फरक आहे, तरीही लोक म्हैसूर घेतात. म्हणजे याचा अर्थ लोकांची जी पसंती ही म्हैसूरमध्ये खूप मोठी आहे. कारण की मित्रांनो, म्हटलं जातं की जी म्हैसूर आहे कमी खाद्यामध्ये खूप जास्त ग्रोथ करणारी, जेवढं खाते तेवढीच अंगाला लावत असते म्हणे. असं जे आपले लोक आहेत जे म्हैसूर वासरू घेऊन जात आहे यांचा रिझल्ट आहे, ते म्हणतात की हे वासरू अंगाला खूप लावतं, लवकर शरीर धरत असतं म्हणे. म्हणून ते मित्रांनो म्हैसूर जे वासरू एवढे जबरदस्त बनत असतात, खोंड एवढे जबरदस्त बनत असतात. तर मित्रांनो, आता तुम्हाला फोटोच्या माध्यमातून संपूर्ण जे वासरे आहेत हे बघायला भेटतील. जवळपास एक एक वासर असे तीन तीन चार चार फोटो आहेत, तर संपूर्ण फोटो बघा. तुम्हाला फोटो बघा बघा तुम्हाला जर किंमत विचारायची असेल तशी किंमत देखील तुम्ही विचारू शकतात किंवा मग तुम्ही डायरेक्ट गाडीला जरी आले तरी चालतं. आता बघा, तुम्हाला सगळेच वासरं फोटोच्या माध्यमातून बघायला भेटेल. शरीरबांधा असेल, नजर असेल, शिंगडी असेल, हातपाय असतील, आता एका जागेवर सेम तुम्हाला बघायला भेटेल. मी तुम्हाला जसं की बोललो की एक एक वासराचे दोन दोन तीन तीन फोटो तुम्हाला बघायला भेटतील. तर संपूर्ण फोटो वगैरे मित्रांनो सगळे बघा. गाडीची तारीख लक्षात ठेवा, गाडी येणार आहे येत्या मंगळवारी म्हणजे परवाच्या दिवशी आठ ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी गाडी ही चाळीसगावमध्ये असणार आहे. तर मित्रांनो, डायरेक्टचा माल हे कुठल्याही बाजाराचा माल नाही आहे. बबलू भाऊ सोनवणे जवळपास आता दोन अडीच वर्षापासून म्हैसूर वासरामध्ये काम करत आहे, तर त्यांच्या वासरांना रिझल्ट देखील खूप चांगला आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, तिकडे ते देखील पैसे टाकून वस्तू घेत असतात, म्हणून इकडे देखील ज्यांना लोकांना आवडली वस्तू ते देखील पैसे टाकून खरेदी करत असतात. हे बघा, तर जवळपास सात आठ महिन्यापासून तर बारा तेरा महिन्यापर्यंत तुम्हाला वासरू बघायला भेटेल गाडीमध्ये. मोठे वासरं देखील काही टॉपचे तीन चार वासरं देखील मित्रांनो जास्त मोठे असतात, ज्यांना तुम्ही लगेच गळा घातला तरी चालतो, चालू लगेच झोपलं तरी चालतं. काही काही वासरांना तुम्हाला तीन तीन चार चार महिने पोसावं लागेल, तर काही काहींना सहा सहा महिने देखील पोसावं लागेल. म्हणजे ज्याचा जसा पैशाचा बजेट असला तसं वासरू तुम्ही खरेदी करू शकतात. डायरेक्टच टॉप एकसारखा माल नसतो, खालवर माल घ्यावा लागतो, कारण की कोणाला कशी पसंती असते, कोणाला कसे वासरू आवडत असतात, त्यानुसार मित्रांनो खरेदी करावी लागते. तर हे बघा, संपूर्ण तुम्हाला बघायला भेटते. एक नंबर मित्रांनो वस्तू बबलू भाऊ सोनवणे यांच्या गाडीमध्ये येत असते. एवढं लांबून आल्यावर देखील वासरांमध्ये थकवा हा बिलकुल वाटत नाही, एवढे वासरं पडत असतात तिथं आल्यावर देखील. बाकी हातपायला मुंग्या वगैरे येणे ही एवढं लांबून आल्यामुळे साहजिकच आहे, म्हणून आलेल्या वासरांना पडाव प पडवावं लागतं, जेणेकरून हातपायचे मुंग्या वगैरे येणं किंवा मग उभं राहून हातपाय जाम होऊन जातात, म्हणून वासरांना पडवणं देखील गरजेचं असतं. हे बघा, शिंगडी वगैरे बघा वासरांची, चेहरापट्टी बघा. बऱ्याच जणांना अंगावरती चांगलं वासरू आवडतं, बऱ्याच जणांना अंगावरती तुटलेलं वासरू आवडतं. प्रत्येकाची वेगवेगळी नजर असते, तशा प्रमा त्याप्रमाणे लोक खरेदी करत असतात. शेप वगैरे बघा वासरांची. जवळपास एक एक वासराचे तीन तीन चार चार फोटो तुम्हाला बघायला भेटत आहे. तर मोबाईल नंबर दिलेला आहे बबलू भाऊ सोनवणे यांचावाला, घ्यायचा असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा त्यांच्यासोबत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला या वासरांचा देखील लाईव्ह सौदा बघायचा राहिला तर मंगळवारच्या दिवशी तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. धन्यवाद.